त्यातून धानोरा बुजुर्ग येथील अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याची झालेली प्रचंड नुकसान या संदर्भात आज जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी गावातील सर्व बाधित शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे काय मागले, मागले? नदीकाठच्या शेतकऱ्याचे जे नुकसान झालेले आहे हे नुकसान प्रचंड आहे पिकाची आणि शेतीची दोन्ही नुकसान त्या ठिकाणी झालेले आहे आता येणाऱ्या काळात रब्बीचं पीक त्यांना जर पेरायचं असेल तर अगोदरची शेती त्यांना दुरुस्त करावी लागेल कारण शेतामध्ये पाच पाच सहा सहा फुटाचे खड्डे त्या ठिकाणी पडलेले आहेत त्यामुळे पाऊस एवढा प्रचंड होता की बावीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत कंटिन्यू पाऊस होता आणि त्या पावसामुळे हो पीक तर त्या ठिकाणी एक टक्काही शिल्लक नाही पण शेती तुटून गेली त्याच्यामुळं लोकांचे बेहाल झालेले आहेत आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे म्हणून शासनाला आम्ही आमच्या निवेदनातून या ठिकाणी विनंती केलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांना रब्बीच्या पिकासाठी त्यांनी खते बी बियाणं आणि शेत दुरुस्त करण्यासाठी आर्थिक सहाय्य या ठिकाणी द्यावं आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांना त्यांनी विशेष सहाय्य म्हणून विशेष पॅकेज या ठिकाणी हेक्टरी एक लाख रुपये त्यांना तात्काळ द्यावेत अशी आमची शासनाकडे या ठिकाणी मागणी आहे आपण स्वतः जाऊन स्थानिकवर जाऊन शेतीची पाहणी केली का उमरी तालुक्यामध्ये मी मी उमरी तालुक्यातील काही गावं फिरलो माझ्या गावातसुद्धा नदीकाठच्या शेतीची मी पाहणी केलो त्या ठिकाणी आमच्या जे धानोरा बुजुर्गच्या दोन्ही साईडला जे नाले आहेत त्या नाल्याला प्रचंड पाणी येते आणि नाल्यांचं आजपर्यंत खोलीकरण कधीच झालं नाही त्यामुळे मध्ये झाडंझुडपं झाल्यामुळं आलेल्या नदीतलं पाणी पात्र तिथं शिल्लक नसल्यामुळे सगळं शेतीमध्ये येते आणि शेतीत आल्यामुळे प्रचंड नुकसान होते आणि यावर्षी तर शेतामध्ये काहीच शिल्लक नाही त्यामुळे शासनाने त्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी विशेष सहाय्य द्यावं यासाठी आमची या ठिकाणी मागणी आहे प्रत्येक किती हेक्टरी पाहिजे हेक्टरी एक लाख रुपये दिलं पाहिजे कारण शेत आता त्यांना अगोदर त्यांना शेत दुरुस्त करावं लागणार आहे आणि नंतर मग रब्बीचं पीक तर बियाणे विकत घेणं मग नंतर पेरणं हे प्रचंड त्यांचा खर्च आहे आज त्यांच्याकडे एक रुपया शिल्लक नाही कारण पदरची पदरमोड करून त्यांनी सगळीकडून कर्ज काढून त्या ठिकाणी पेरणी केली होती पण एक टक्काही मला त्याच्या हाताला लागला नाही जे खिश्यातलं होतं तेही जाऊन गेलं त्याच्यामुळे आज त्यांच्याकडे काहीच नाही त्याच्यावर आत्महत्येची वेळ आली म्हणून त्यांना तत्काळ शासनाने विशेष अर्थसहाय्य हेक्टरी एक लाख रुपये द्यावं अशी आमची शासनाकडे मागणी आहे काही नाही शासनाचं दिलं नाही त्यामुळे त्या विरोधामध्ये आंदोलन उभारावं लागेल कारण शेतकऱ्यावर प्रचंड होत असलेला जे जे आसमानी संकट शेतकऱ्यावर पडलं आहे त्यामुळे शासन हा चालक आहे शासन मालक आहे त्यामुळे शासनाला शासनाकडे मागणी करणं हे आम्ही लेकरं म्हणून त्यांच्याकडे मागणी करणं आमचं काम आहे कारण शासनाच्या प्रतिनिधीकडे मागावं लागणार आहे आम्हाला त्याने जर दिले नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल आपण मी, मी सदाशिव नारायण पुलवाड धानोरा बुजुर्ग येथील शेतकरी आहे आणि आमचे नेते सुधाकरराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली धानोरा बुज्रुक येथील सर्व बाधित शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही भेटण्यासाठी आलो होतो जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला एक वाजेची वेळ दिलेली होती पण या पावसामुळं आम्हाला बायपास या इकडनं यावं लागलं बारड रस्त्यावरनं म्हणून आम्हाला वेळ झाला कलेक्टर साहेबांचा सुधा करावाला फोन आला होता मला एक व्हिसी आहे म्हणून आम्ही सन्माननीय अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना आंबेकर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या सगळ्याची मागणी एकच आहे की जे जे आता सगळ्या कर्मचाऱ्याची संघटना आहे शेतकऱ्याची संघटनाच नाही मुखी जनावर हना कुणीही अशी परिस्थिती शेतकऱ्याची आहे आमच्या आम गावामध्ये दोन्ही साईडला नाले आहेत आणि त्या नाल्याचं खोलीकरण आज तगायत झालेलं नाही आहे आणि दोन्हीकडच्या नाल्याला एवढा महापूर आलेला आहे की हे बाधित शेतकरी कोणालाच सांगू शकत नाही आणि शेतकऱ्याचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचू शकत नाही म्हणून सुधाकररावच्या नेतृत्वाखाली सुधाकरराव देशमुखांच्या आम्ही या ठिकाणी सन्मान्य अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आमची मागणी एकच आहे तुमच्या माध्यमातून सगळ्यात जर मोठी ताकद असेल तर ती मीडियाची आहे ते तुम्ही आहात आणि शेतकऱ्याचा आवाज तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रशासनासमोर मांडू शकता म्हणून माझी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे सन्मान्य कलेक्टर साहेबांना विनंती आहे पालकमंत्र्यांना विनंती आहे आणि प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचं आमचं बोलणं झालेलं आहे चिखलीकर साहेबांना सांगितलेलं आहे तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्या म्हणून सगळी शेतीबाडीचे कामं सोडून एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक जमा झालेले आहेत म्हणून जास्तीत जास्त मदत आता जसं सुद्धा करावं सांगितलं आहे हेक्टर एक लाख रुपये मदत देण्यात यावी लवकरात लवकर जे काही आसमानी संकट होतं त्या संकटाला शेतकरी बळी पडलेला आहे त्याच्या माध्यमातून शासनाच्या आम्हाला बीबियानं द्यावं बिबियाचे पैसे द्यावेत शेतकऱ्याला पुनच्च उभा करण्याची उभारी शासनानं द्यावी अशी आमची सगळ्याची मागणी आहे